डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च आणि ट्रेनिंग इन्स्टिट्यूट पुणे म्हणजेच बार्टी यांच्या अंतर्गत पोलीस प्रशिक्षण जे आहे, पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र जे प्रशिक्षण प्रक्रिया आहे, म्हणजेच यासाठीची जी स्कॉलरशिप आहे पंच्याहत्तर बहात्तर हजारपेक्षा जास्त जो लाभ आहे हा मिळणार आहे. विविध ज्या सेवा आहेत यामध्ये लेखी परीक्षा असेल, त्याचबरोबर मैदानी परीक्षा असेल, मैदानी चाचणी, तर यासाठीचं पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण यासाठीची जी नवीन अपडेट जारी करण्यात आली आहे, नवीन प्रसिद्धीपत्रक, यानुसार अर्ज प्रक्रिया त्याचबरोबर इतर माहिती संदर्भातली ही माहिती जारी करण्यात आली आहे. पाहू शकता महाराष्ट्र शासन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्या अंतर्गत सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत महाराष्ट्र शासनाची स्वायत्त संस्था बार्टी व आर्टी या संस्थामार्फत पाहू शकता महाराष्ट्र राज्यातील पात्र आणि इच्छुक उमेदवारांकरता पोलीस आणि सैन्य पदांच्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अनिवासी करता उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. यामध्ये पाहू शकता बार्टी आणि आर्टी या संस्थांमार्फत त्यांच्या लाभाची गटाच्या आर्थिक तसेच सामाजिक विकासाकरता विविध प्रकल्प योजना राबवल्या जातात. तसेच सदर संस्थांच्या लाभार्थी गटातील युवक आणि युवतींकरता विविध स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमसुद्धा राबवले जातात. यामध्ये स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजनांचा अंमलबजावणीकरता महाराष्ट्र शासनामार्फत सर्वकष धोरण निश्चित करण्यात आले असून त्यानुसार बार्टी संस्थेमार्फत महाराष्ट्र राज्यातील पात्र आणि इच्छुक उमेदवारांसाठी पोलीस सैन्य स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अनिवासी योजनेकरता स्पर्धा परीक्षा पूर्व मार्गदर्शन देऊन शासकीय नोकरीची संधी मिळावी म्हणून खाजगी आणि नामांकित व्यावसायिक प्रशिक्षण संस्थेमार्फत प्रशिक्षण देण्याकरता पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन स्वरूपात अर्ज मागवण्यात येत आहेत. यामध्ये पाहू शकता सदर योजनेचा सविस्तर तपशील जो आहे हा शासन निर्णय व आवश्यक कागदपत्र इतर बाबतच्या अधिक माहितीकरता कार्यालयाचा अधिकृत संकेतस्थळ भेट देऊन संकेतस्थळावर उपलब्ध करून दिलेल्या लिंकवरूनच ऑनलाईन स्वरूपात अर्ज करायचे आहेत. आणि सदर प्रशिक्षणासाठी प्रशिक्षणार्थी निवड ही सामायिक प्रवेश परीक्षा कॉमन एंट्रन्स टेस्ट जी आहे म्हणजे सी ई टीद्वारे गुणांकन पद्धतीने करण्यात येणार आहे. आणि पात्र आणि इच्छुक उमेदवारांची शैक्षणिक अर्हता, आरक्षण व सी ई टीमधील प्राप्त गुणानुसार निवड करण्याचे अंतिम अधिकार स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम संनियंत्रण अंमलबजावणी समिती यांच्याकडे राखून ठेवण्यात आले आहेत. तर पाहू शकता या पद्धतीने ही नोटीस हे जारी करण्यात आली आहे नोटीस बोर्डवर. त्याचबरोबर अधिकृत जे वेबसाईट आहे हे वेबसाईट तुम्ही ओपन केल्यानंतर पाहू शकता येथे जो ऑप्शन आहे अर्ज करण्यासाठीचा तो उपलब्ध असणार आहे. होम पेजवर तुम्ही चेक करू शकता, नोटीस बोर्डवर हे ऑप्शन आहे. त्याचबरोबर अर्ज करण्यासाठीची लिंक पाहू शकता या ठिकाणी जारी करण्यात आली आहे पोलीस रिक्रुटमेंटसाठीची.
तर या लिंकवर क्लिक केल्यानंतर डिटेलमध्ये ही माहिती उपलब्ध करून देण्यात आली आहे आणि अर्ज करण्यासाठीची लिंकसुद्धा हे लवकरच जारी केली जाईल. म्हणजेच पोलीस भरती पूर्व प्रशिक्षणसाठी तुम्ही अर्ज करू शकता. हे मोफत प्रशिक्षण असणार आहे. जवळजवळ बहात्तर हजारपेक्षा जास्त स्कॉलरशिपचा लाभ जो आहे तुम्हाला या स्कीममधून, या योजनेअंतर्गत, या स्कॉलरशिप अंतर्गत मिळणार आहे. म्हणजे लेखी परीक्षेची तयारी, त्याचबरोबर जी मैदानी चाचणी आहे या मैदानी चाचणीची तयारीसुद्धा यामध्ये केली जाऊ शकते. तर ट्रेनिंग प्रोग्राम जो आहे पाहू शकता या ठिकाणी अनाऊन्समेंट करण्यात आली आहे बावीस जुलैची. या अंतर्गत अर्ज करण्यासाठीची प्रक्रिया हे लवकरच खुली केली जाईल आणि त्या संदर्भात सुद्धा डिटेलमध्ये माहिती दिली जाईल की कशा पद्धतीने तुम्हाला या योजनेअंतर्गत अर्ज करायचा आहे, कशा पद्धतीने पुढची प्रोसेस असेल अर्ज करण्यासाठीची, या संदर्भातली माहिती अपडेट प्राप्त होतील. तर अशा पद्धतीने पाहू शकता बार्टी संस्थेमार्फत ही जी प्रक्रिया आहे पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण राबवण्यासाठीची, त्या त्याचबरोबर इतर सैन्य पदामधील भरती प्रक्रिया राबवण्यासाठीची, तर या संदर्भातली ही नवीन अपडेट नोटीस प्राप्त झाली आहे. लवकरच अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू होईल. यामध्ये कोणकोणते कागदपत्र असतील, कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे या संदर्भात सुद्धा आपण विस्तारित माहिती लवकरच चेक करणार आहोत, लवकरच पाहणार आहोत. तर या सगळ्या महत्त्वाच्या माहिती, महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.